नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीतील दोन सराईत चोरटे कोल्हापूर पोलिसांच्या जाळ्यात, दोन घरफोडी व मोटरसायकल चोरी उघड, सात लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी व कागल परिसरात घरफोडी व चोरीचा धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं अटक केली आहे. या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यांच्या अटकेमुळे दोन घरफोडी व एक मोटरसायकल चोरी असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कागल शहरातील माळी गल्ली येथे फिर्यादी सचिन अशोकराव पाटील यांच्या बंद घराचं कुलूप उचकटून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने चोरले होते. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सुरू केला होता. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पथकानं तपास वेगानं पुढे नेला. गुन्ह्याचं ठिकाण व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत असताना पोलिसांना माहिती मिळाली की हा गुन्हा इचलकरंजी येथील सराईत गुन्हेगार विनायक कुंभार वय एकोणतीस राहणार इचलकरंजी व दीपक चंद्रकांत कांबळे वय पस्तीस राहणार इचलकरंजी यांनी केलाय. पोलिसांनी सापळा रचून त्यांना सोळा जुलै रोजी आवळे मैदान चौक इचलकरंजी येथे अटक केली आहे. प्रारंभी उडवाउडवीची उत्तर देणाऱ्या आरोपींनी चौकशी दरम्यान कौशल्यपूर्ण तपासानंतर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी कागल शहरातील आणखी एका घरफोडीचा गुन्हा आणि माणिकपूर, मीरा भाईंदर, मुंबई येथील मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. जप्त मुद्देमाल असा आहे: सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चोरीची पल्सर मोटरसायकल, एकूण किंमत सात लाख रुपये. दीपक कांबळे यांच्यावर यापूर्वी शिवाजीनगर, इचलकरंजी, शहापूर, हातकणंगले पोलीस ठाण्यात बारा गुन्हे दाखल दाखल आहेत. तर विनायक कुंभार याच्यावर इचलकरंजी, शिवाजीनगर, शहापूर, गांधीनगर येथे वीस घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्ष पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, सागर माने, विशाल चौगुले, विजय इंगळे, संदीप पेंद्रे, रोहित मर्दाने, अशोक पवार, लखनसिंग पाटील, संजय कुंभार, संजय ढुंबे, सागर चौगुले, युवराज पाटील, शुभम संकपाळ, हंबीरराव तिगरे, राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.